स्त्री तुमच्या डोळ्यात डोळे घालून खूप पाहते. एका अभ्यासानुसार स्त्री नजरेतूनच खूप काही बोलून जाते. आपल्याला गरज आहे ते तिला बारकाईने पाहण्याची आणि समजून घेण्याची. जर कोणतीही स्त्री जर जास्त वेळ तुमच्यासोबत नजरेला नजर देऊन बोलते आणि काही वेळानंतर लाजेने नजर खाली करते तर हा पण एक प्रेमाचा इशारा समजला जातो मित्रांनो. कारण कोणतीही स्त्री नजरेला नजर देऊन प्रेमाने बघत नाही मित्रांनो, तुमच्यावरती प्रेम करते तर तेव्हा ती एकच प्रश्न तुम्हाला विचारताना देखील दिसेल किंवा माहिती करून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करेल की तुमच्या जीवनात कोणी जी एफ तर नाही किंवा जीवनसाथी तर नाही ना, आणि तुम्ही कोणत्या स्त्रीला किंवा महिलेला पसंत तर करत नाही ना. कारण स्त्री हे तुम्हाला विचारून तिला खात्री करायची असते की जर तुमच्या आयुष्यात दुसरी स्त्री नाही तर ती स्वतः तुमच्या लाईफमध्ये येऊ इच्छित असते. ती तुम्हाला असा इशारा त्यामुळेच देते की ती तुम्हाला खूप जास्त पसंत करते. मित्रांनो, लग्न झालेली स्त्री डबल मिनिंग बोलते. ती सगळ्यांपेक्षा वेगळी आणि दिलचस्प असते. गोष्ट आहे की कारण ती कोणतीही लग्न झालेली स्त्रीला डबल मिनिंग बोलायला खूप आवडतं. खूप तर महिला भलेही तिच्या आयुष्यात प्रत्येकासोबत भलेही डबल मिनिंग नाही बोलू शकत, तर हा पण एक इशारा आहे की ती असं ह्याच व्यक्तीसाठी फक्त करते कारण ती त्याला पसंत करत असते. मित्रांनो, स्त्री तुम्हाला पाहून प्रेमाने हसते. हे खरं आहे की कोणतीही स्त्री कोणावर प्रेम करत नाही आणि ती जर तुम्ही कोणत्या ना कोणत्या कारणाने जेव्हा तिला स तिच्या समोर जाल आणि तुमचं स्वागत ती खूप वेळा वेगळ्या स्माईलनं करेल आणि ती स्त्री तुम्हाला पाहून कपडे व्यवस्थित करेल. हा पण महत्त्वाचा इशारा असतो की ती स्त्री तुमच्यावरती प्रेम करते. स्त्री तुमच्यासोबत प्रेमाचे डायलॉग बोलेल. एका अध्ययनात हे आढळून आलं आहे की जर कोणती स्त्री लग्न झालेली स्त्री प्रेम करत असेल तर ती प्रेमाचे डायलॉग बोलेल आणि ते विनोदी चुटकुले देखील बोलेल आणि तुमचं लक्ष तिच्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करेल आणि ती तुमच्यासोबत असं होत असेल तर ती तुमच्यावरती प्रेम करते, कारण ती नेहमी तुम्हाला खुश ठेवण्याचा नक्कीच प्रयत्न करते. मित्रांनो, स्त्रीच्या आवाज हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना मी विनंती करते.